नमस्कार. रस्त्याने जाताना आडवा आला भला मोठा वाघ. डरकाळी फोडून अंगावर झेप घेणार तेवढ्यात असं व्हिडिओ पाहून अंगावर उभा राहील अक्षरशः काटा. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर subscribe करून घ्या. आजच्या परिस्थितीला माणसाने जंगलतोड करून त्या ठिकाणी मानवी वस्ती स्थापित केली आहे. त्यामुळे प्राण्यांची घरे उद्ध्वस्त झाली अन ह्या हिंस्र प्राण्यांनी आता मानवी वस्तीत शिरकाव केला आहे. या हिंस्र प्राण्यांच्या शिरकावाला आपण स्वतःच जबाबदार आहोत. सध्याच्या या viral व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक कुटुंब रात्रीच्या वेळी चारचाकी गाडीतून जात असताना रस्त्याच्या मधोमध वाघ उभा होता. रस्त्याच्या दोन्हीकडील गाड्या जागेवरतीच थांबून आहेत. तो वाघ शिकारीच्या तयारीत आहे, परंतु या दोन्ही गाड्यांनी काचा लावल्यामुळे ते त्याला शक्य झालं नाही. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर viral होत असून नक्की हा व्हिडिओ कोणत्या ठिकाणचा आहे हे अद्यापही समजू शकलं नाही.
झुमा झुमा झुमा.
काय काचा वरत करा, काचा वरत करा.
नाही नाही आता अंगावर येतो.
गाडी काढ म्हणजे बाबा आपल्याला थांब थांब चुप. काच खोलू का?
नको नको नको.
नाही का काच नको.
तो असं नाही तो हॉंग पण करेल.
रिअल मध्ये बघतोय मी.
केला व्हिडिओ चालू. काचा बा लॉक करा पुरे रेणुका, काच वरती.
आता हे
मामा, दरवाजा बंद करा, जाऊ नये तिकडे आपण.
इथंच थांबा, इथंच थांबा, इकडे नको हलवा.
जिथं आहे तिथेच थांबा लागणार आता.
मामा, तुम्ही दरवाजा बंद केला.
हा हा.
किती tiger.
चालला बाई वापस.
क्यों रे? आना रे.
बसते ते, बसते.
चल बैठ जा, मारते तेरा फोटो खींचने. अरे बे.
सुटू व्हिडिओ चालू आहे ना?
हो हो.
झूम कर ना, बसला तू थोडा झूम कर.
इथे इथे उभे हो. क्या किस
wow.
त्यांची तर.
अरे, काच बंद होता ना.
मामा नाही यार, आम्हाला पाहू द्या ना थोडंसं.
लाईट बंद.
मागा कशी घेऊ सर? मागे गाडी आहे ना.
लाईट बंद कर.
लाईट बंद केला, लाईट बंद केला.
हो, मागे जाऊ द्या.
मागे गाडी आहे ना पण.
अरे बंद.
गाडी बहुत अंतर आहे, जाऊ द्या.